नमस्कार मित्रांनो, आपण गेलतो बैलगाडी शर्यत बघायला. हे आमचे मित्र कसे बैलगाडी शर्यत बघत आहेत बघा. सगळीकडे बघा तो सगळं पब्लिकच दिसायला लागली. जिकडे बघा तिकडे पब्लिक, बैलन हेन सोंगच आहे गाड्या. अ बाबो, काय माणसं पण अबा बघा हे बैल, हे नंबर 1 क्वालिटी आणि क्वांटिटी. बघायचं कामच नाही बैलाचं. बघा बघा हे शर्यत ग्राउंड नंबर 1 क्वालिटीचं. बघून असं भारी वाटलं का नाही मला? तुम्ही बैलगाडी शर्यत बघितली असत्यान मन मोकळ्यापणाने. बघा आता बैलगाडी शर्यत चालू व्हायला लागली बघा. भुंगाट निघते गाड्या धुपण्यासारख्या. बाबा बाबा, आले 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 आली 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 आली, काहीच पळायला लागली ती गाडी बघा. हट बाप्पा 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 बाप्पा, बघून लईच भारी वाटलं मला हे. आणि कसं पळायचं बघितले का?
काय का अजून काय महाग? ए, गँग बघ नाही.
हे मागून लगेच लायबार पळायला लागले मागून बघण्यासाठी कोण जिंकलंय कोण नाही. लगेच जमत नाही. एखादं घर मोडलं ना डायरेक्ट मग ॲम्ब्युलन्समध्ये न्यावं लागेल. बघा हे पब्लिक बघून लईच भारी वाटलं, कारण की सगळे शेतकरी होते, बैल पब्लिक बैलगाडी शर्यत बघायला आलेले टोटल. हे दुसरा राऊंड चालू झाला. हे बापा बापा, लईच पळत ना बैल, बघून लईच भारी वाटलं, आनंद झाला. इतकी खूप पब्लिक होती ना बघण्यासाठी, लईच पब्लिक होती. तर तिसरा राऊंड लगेच चालू बी. बैल आवरूनच बघा बेजार पोरं बघा कसे धरतात बैल. तर नोकाच्याच मुसक्या आवळल्यात त्यांनी. माणूस सुटले माणूस तर भुंग एक रिटू रिटू बेजार पोरं. पण काय बैल काय हाताना त्यांना. लईच खेळ निराळा आहे गाड्या बैलगाडी शर्यतीचा. भव्य बैलगाडी शर्यत आवर्जून पाहावा तुम्ही बी, कारण सगळे आपण शेतकरी तर सगळे शेतकरी बैलाचं म्हणलं की काय धुपण जाळ धुपण सगळं असतं. हे बघा रायफल, रायफल नाव रायफल, बकासूर, हे यार बैलाचे नाव एक नंबर. हे कुठं राहणार राहणार पळवलेत बैल काय माहिती पाठीमागं. हेट हेट खातल्या गाड्या दोन चार घोरमाडे बाबा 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 मोडल्या मोडल्या गाड्याच मोडल्या त्यांनी. हरण्या, ए हरण्या, अरे काय भारी नाव आहेत बैलाचे, हरण्या सोने. हे कसे नाचत डान्स जिंकली गाडी म्हणून.
धिंगाणा धिंगाणा, एक क्वालिटी, एक नंबरचा धिंगाणा असतो यो. नंबर एक. बघून असं भारी वाटतं का नाही? काळजात पाणीच होतं या. एखादा बैल अंगावर फिंगावर आला की डायरेक्ट मग दवाखान्यातच ॲडमिट. लई जपून बघावं लागतं बैलगाड्या शर्यत. नाद खुळा आहे. पण जोर काही झालं तर बघायचं म्हणजे बघायला जायचं. आमचे काय आमचे मित्रपरिवार मला बघायला जायचं म्हणजे जायचं. जाऊन सुट्टीत नाही, जावंच लागत, यावंच लागतं म्हणले पोरं. धिंगाणा धिंगाणा भाऊ धिंगाणाच असतो. ए चला ए बाबा बाबा बाबा. बघितला खेळ हे बघा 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 कसे पहिले पळते ते. नंबर एक, नंबर एक, नंबर एक, नंबर एक. धिंगाणाच आहे सगळा. हे किती लग पोराचे भांडणं लागले होते, मग काय धिंगाणाच झाला सगळा. पण काय एवढे शर्यत नव्हते भांडणं, हे नाही, धिंगाणा असतो थोडाफार चालत असतो, चेष्टा मस्करी. बैल नंबर एक क्वालिटी बैल. बैलगाडी शर्यत म्हणलं की काय आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळा धिंगाणा चालतो बैलगाडी शर्यतीचा. बघा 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 बघा, आला काय अंगावर बैल, हेट कसे पळत आहेत. नादच खुळा आहे बैलाचा, बैलगाडी शर्यतीचा नादच खुळा आहे. हेट रे, कुठले बोर आहेत, कसे आहेत पिले, पिले कसे आहेत, कसे पळत आहेत. असले पिले लागत आहेत बैलगाडी शर्यतीला. परत हा वेगाने पळणारे.